लातूर शहरातील घरभाड्यांमध्ये वाढ, नागरिक त्रस्त. लातूर, 2 जुलै 2024. लातूर शहरातील घरभाड्यांच्या दरात अचानक वाढ झाल्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झाले आहेत. भाड्याने घर घेणाऱ्या लोकांची संख्या वाढत असताना काही घरमालक मनमानी पद्धतीने भाड्याचे दर ठरवत आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. मागील काही महिन्यांपासून घरभाड्यांमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागत आहे. काही घरमालकांनी भाड्याचा दर वर्षभरातच दुप्पट केला आहे, ज्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना विशेषतः अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या परिस्थितीबाबत प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन काही उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तसेच घरभाडे नियंत्रण कायदा अधिक कठोर करण्याची गरज आहे, जेणेकरून भाड्याचे दर योग्य पातळीवर राहतील आणि कोणालाही अन्याय होणार नाही. सध्या घरभाड्यांच्या वाढीमुळे नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित पावले उचलून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त होत आहे.